Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा नुकताच कोसळला. त्याचा निषेध म्हणून राहता शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीनं सरकारच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आंदोलन केलं गेलं आणि सरकारच्या विरोधात घोषणा देऊन पोलिसांना निवेदन दिलं गेलं. यावेळी आंदोलकांनी दोषींवर कडक कारवाई करून त्यांना त्वरित शिक्षा द्यावी, राजकोट किल्ल्यावर पुन्हा महाराजांचा पुतळा बसवावा, राहता नगर परिषदेकडे असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गोडाऊनमध्ये डांबून ठेवलाय, तो मुक्त करून त्वरित बसवावा यांसह अनेक मागण्या आंदोलकांनी केल्या. यावेळी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवप्रेमी यांनी या सरकारविरोधात घोषणाबाजी करत निषेध केलाय.
ज्यावेळेस हा महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला, कोसळला, त्यावेळेस सुरुवातीला एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि हे मंत्री जे मोठ्या मोठ्या पदावर बसले त्यांनी अतिशय बालिश आणि पोरकट वक्तव्य केले. केसरकरांचं वक्तव्य वेगळंच होतं, राणेंचं वक्तव्य वेगळंच होतं. अशा पद्धतीने त्यांचे ते पोरगळ वक्तव्य होते. ते एवढ्या मोठ्या पदावर असताना असं कसं बोलू शकतात, ही फार मोठी गोष्ट आहे. पण ज्या वेळेस उभा महाराष्ट्र पेटला, उभ्या महाराष्ट्राला दुःख झालं, आमच्यासारख्यांना अतिशय दुःख झालं, त्यावेळेस त्यांनी पाहिलं की वातावरण महायुतीच्या विरोधात चाललेलं आहे, लोक पेटलेले आहेत. त्यावेळेस माफी मागण्याचे नाटक सुरू झाले. आम्ही या गोष्टीबद्दल जाहीर माफी मागतो. मुळातच खूप म्हणजे ही गोष्ट खूप दुःखास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे गड किल्ले 21व्या शतकापासून 250 वर्षापासून डौलाने उभे आहेत. आपला तो स्वाभिमान आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे. आजही महाराजांचे नाव महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगात घेतले जाते. अशा महाराजांचा पुतळा या महायुती सरकारकडून कोसळला. त्यांनी अजिबात त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. फक्त कुठलंही निकृष्ट काम करायचं आणि उद्घाटनाला हौशेने यायचं, ही त्यांचा एक छंद झालेला आहे. कुठल्याही कामामध्ये 100% त्यांचं योगदान नसतं. महाराजांचा पुतळा पडणे कोसळणे म्हणजे आपल्यासारख्यांच्या सामान्य लोकांना, या शिवप्रेमींना, या मावळ्यांना अतिशय अतिशय दुःखास्पद गोष्ट आहे. आपला स्वाभिमान, आपला अभिमान आपण गहाण टाकला की काय असं वाटायला लागलेलं आहे. तेव्हा या महायुती सरकारचा मी जाहीर निषेध करते. आज राहता भागातील माझे सर्व सहकारी महाविकास आघाडीचे लोक आम्ही सर्व जाहीर निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि सांगायचं म्हणजे राहता शहरातील छत्रपती शिवरायांचा 14 वर्षापासून गोडाऊन मध्ये असलेल्या पुतळ्याबाबत महायुतीतील हे लोक काहीच बोलत नाही. महाराजांना 14 वर्षापासून गोडाऊन मध्ये डांबून ठेवले आहे. तर माझं नरेंद्र मोदीने पंतप्रधानांना सांगणं आहे की तुम्ही एकदा राहत्यामध्ये येऊन महाराजांचा पुतळा मुक्त करावा व त्याला डौलाने जी जागा आहे तिथं तो स्थापन करावा. मुख्यमंत्री शिंदे असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्वांनी आमच्या या गोष्टीची दखल घ्यावी.
वर आरोप केला की महाविकास आघाडीचे लोक हे फक्त या विषयात राजकारण करत आहे. माझा त्यांना जाहीरपणे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण कुणी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 14 वर्षापासून तुम्ही गोडाऊनमध्ये डांबून ठेवला, राजकारण कुणी केलं? तुम्ही राजकारण केलं. तुम्ही छत्रपतींच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही जातीपातीच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही धर्माच्या नावाखाली राजकारण करता. ढवळे शेजारी बांधला पावळ्या आणि गुण नाही पण वाण आला, वाण नाही पण गुण आला. आता परत सगळे एकत्र झाले. जो पुतळा आज गोडाऊनमध्ये डांबून ठेवला आहे तो पुतळा राजेंद्र पिपाडांनी बनवलेला होता त्यांच्या काळामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून, आणि त्यावेळेला हे काँग्रेसमध्ये होते, आता हे भाजपमध्ये आलेले आहे. आता तुम्ही भाजपमध्ये आहात, तुमचे पिपाडा साहेब पण भाजपमध्ये आहे. तुम्ही ठरवा तो पुतळ्याचं काय करायचं ते, तो पुतळा मुक्त करा, तेव्हा तुम्हाला पुतळ्याच्या विषयी, छत्रपतींच्या विषयी बोलण्याचा अधिकार प्राप्त होईल. एव्हा ना तुम्ही त्या पुतळ्याच्या विषयी बोलू नये, छत्रपतींच्या विषयी प्रेम दाखवू नये, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
यावेळी प्रभावती घोगरे, सचिन गुजर, ॲडव्होकेट पंकज लोंढे, सचिन चौगुले, गणेश सोमवंशी, सोमनाथ गोरे, धनंजय गाडेकर, शशिकांत लोळगे, रणजित बोठे, उत्तमराव घोरपडे यांनीही आपापल्या भावना व्यक्त केल्यात. तर विजय दंडवते, भगवानराव टिळेकर, संपत हिंगे, अनिल बोठे, निलेश कारले, नितीन सदाफळ, उत्तमराव मते, निलेश डांगे, मच्छिंद्र गुंजाळ, प्रभाकर डांगे, संतोष वाघमारे, सागर कडू यांसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. Avinash Lihinar, C news Marathi, Loni. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.